नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला बोला, बोलत चला. हड हड ये. नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये ताई दादा. बोला, बोलत चला, कमेंट करत चला, चॅनलला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला. छान छान कमेंट येऊ द्या तुमच्या. लाईव्हला लाईक डन करत चला. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सत्यजित दादा नमस्कार. नमस्कार काकू, नमस्कार सत्यजित दादा, नमस्कार. बोला, बोलत चला. हाय हाय, नमस्कार, स्वागत आहे. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय. या मकेची कणस, सीताफळ, शेंगा शिजवून खायला या. नमस्कार, स्वागत आहे लाईव्हमध्ये सर्व दादांचं ताईंचं. सीसीवरून खाली या, लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करत चला, बोलत चला. छान छान कमेंट येऊ द्या ताई दादा तुमच्या.
बोला, बोलत चला. मराठा समाज हिंगोली कुठून आहे दादा? जय शिवराय तुम्हाला. आणि मी सांगोला तालुक्यातून आहे. काकू, तुम्ही कुठून आहात? सांगोलामधून आहे दादा, सांगोलामधून आहे. तुम्ही कुठून आहात? मराठा समाज हिंगोली दादा, तुम्ही कुठून आहात? आणि सत्यजित दादा, तुम्ही कुठून आहात? नवीन आहात दोघं पण. चॅनलला लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, छान छान कमेंट करा. Thank you so much. सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. सर्वांनी सीसीवरून खाली या, छान छान कमेंट करत चला, लाईव्हला लाईक करत चला, बोलत चला. प्रकाश दादा हाय म्हणतायत. हाय प्रकाश दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. संभाजीनगरमधून आहे मी. ओके. आणि विनोद दादा हिंगोलीवरून, स्वागत आहे विनोद दादा लाईव्हमध्ये. बोला, बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला, चॅनलला सपोर्ट करत चला. अरे येस दादा, हाय हाय, स्वागत आहे. अरे येस दादा, या या, नमस्कार, स्वागत आहे. लाईव्हला लाईक करून घ्या सगळ्यांनी. छत्रपती संभाजीनगरमधून सत्यजित दादा, thank you so much. Support करा एका ताईला, शेतकरी ताईला. माझं गाण्यांचं चॅनल आहे, सपोर्ट करणार की नाही? कमेंट येऊ द्या सर्वांच्या. सब केलं का नाही, लाईक केलं का नाही? ताई आपण कुठून? सांगितलं ना विनोद दादा, मी सांगोल. आपण कुठून? पाऊस आहे का तुमच्याकडे? दादा आहे, पावसाचं वातावरण झालंय. आता सध्या नाहीये, पण वातावरण झालंय असं वाटतंय पाऊस येईल, पाऊस येणार असं वाटायला लागले, वातावरण झाले. तुमच्याकडे पाऊस आहे का? कमेंट करा दादांना छान छान. लाईव्हला लाईक डन करा सर्व दादांनी ताईंनी, लाईव्हला लाईक करा. आणि सर्व दादांचं ताईंचं पुन्हा एकदा माझ्या लाईव्हमध्ये मनापासून स्वागत आहे. सर्वांना क्रांतिकारी जय भीम, मानाचा जय शिवराय. हिंगोलीवरून तुमची लाईव्ह बघत आहे. Thank you so much विनोद दादा, मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट करा लाडक्या बहिणीला. आणि दत्तात्रय दादा म्हणतात हाय ताई, हाय दत्तात्रय दादा, नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह. आणि कसे वाटतात माझे व्हिडिओ? तुम्ही माझे व्हिडिओ बघता का? विनोद दादा, सत्यजित दादा, बघता का तुम्ही माझे व्हिडिओ? कसे वाटतात तुम्हाला? नमस्कार ताई म्हणतात दत्तात्रय दादा. बोला बोला दादा. आणि जय भीम, जय शिवराय. विनोद दादा, जय भीम, जय शिवराय. बोला, बोलत चला सर्वांनी. चेहरा दाखवा की. हो, दाखवणार की, दाखवणार. जरा कामात होते ना म्हणून नाही दाखवला.
लाईक केलं, सबकी पण केलं. Thank you so much, मनापासून धन्यवाद दादा. चाय पाणी झालं का ताई? नाही, चाय पाणी नाही झालंय. तुमचं झालं का? सर्वांचा चहा पाणी झाला का? बोला, सर्वांची कमेंट येऊ द्या दादानो. काय काम करताय? चालू आहे, शेंगा धुवायच्या, शिजू घालायच्या, मकीची कणसं सोलून ठेवली, आता म्हशीला आणाय जायचं. खूप छान ताई बोलता हो. Thank you so much Dattatray दादा. असाच सपोर्ट करा. व्हिडिओ बघता का माझे? सत्यजित दादा जी म्हणतात. हां, बोला बोला दादा बोला. स्वागत आहे लाईव्हमध्ये, बोला. सर्वांनी छान छान कमेंट करा. कशाच्या शेंगा? भुईमुगाच्या शेंगा हो, भुईमुगाच्या शेंगा. ह्या शेंगा ह्या धुवायच्या, ह्याला माती लागली आहे, धुवायच्या आणि नंतर शिजवायच्या, नमक टाकून लय छान लागतात. नमस्कार सर्व दादांचं ताईंचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. 13 जण आहेत लाईव्हला. लाईव्हला लाईक कमी आहेत दादा, लाईक वाढू द्या आपल्या लाईव्हला. अरे अरे अरे, भिजली भिजली. बोला बोलत चला, सर्वांनी लाईव्हला लाईक करत चला. चला म्हैस आणूया आता आपण जाऊन. हो बघतो. कसे वाटतात दत्तात्रय दादा माझे व्हिडिओ तुम्हाला? 4 number like done. Thank you so much Vinod दादा. शेती किती आहे? शेती आम्ही चौघ जण आहे. चौघा जणांमध्ये 13 एकर शेती आहे. बाकी सगळे मुंबईला असतात. थोडीच बागायत आहे दादा, जास्त काय नाही. म्हणजे 5-6 एकर बागायत आहे, बाकी जास्त नाही बागायत. बाकी सगळी पडीक आहे, पाण्याचा भाग नाही ना. शेतात काय केले आहे? थांबा, माझा दम भरलाय बोलत बोलत. शेतात मका आहे, बाजरी, ऊस आहे थोडा, भुईमुगाच्या शेंगा आहेत, मूग, मटकी, उडीद असतं. आणि ऊस, हळद आहे का ताई? हळद नाही, ऊस आहे आमच्यात. मी पण शेतकरी आहे. Thank you so much Dattatray दादा. आणि विठ्ठल दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. 6 नंबरला लाईक केले आहे. Thank you so much Vitthal दादा, मनापासून धन्यवाद. आणि विठ्ठल दादा चहा झाला का ताई? नाही झाला, तुमचा झाला का? आणि 5-6 एकर म्हणजे थोडी आहे का? थोडीच झाली की मग तर दोघांना कमी पडते ना तेवढी चौघांमध्ये. तेवढ्यात किती पिकणार आहे 5-6 एकरात? गायांनाच मका लागते जास्त, आणि माणसाने काय खायचं? <laughs> विकत घेऊन खायला लागेल ना मला मग. मी पण एक शेतकरी आहे हो का विनोद दादा? सपोर्ट करणार का नाही एका शेतकरी ताईला? आणि मी उडीद घेतला आहे. हो का दादा? तुमच्या तिकडे भाग उडीद तुरी जास्त करतात ना, आमच्या इकडं नाही करत, क्वचितच लोक करतात.
त्याला लय फवारायला लागतो, लय झंझट असतं. मग आम्हाला गुरांसाठी जे सोपं पडतं तेच करतो आम्ही. मका, ज्वारी, बाजरी, खायला थोडाफार गहू, हरभरा. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. नमस्कार दादांनो, ताईंनो, लाईव्हमध्ये स्वागत आहे सर्वांचं. सर्वांनी एका शेतकरी ताईला सपोर्ट करत चला. पटपट कमेंट येऊ द्या. लाईक काय वाटत नाही बाबांनो, खरंच लाईक वाढत नाही आहेत दादा. तुम्ही सपोर्ट करताय कसं कळणार मला? दम भरायला लागला अहो फास्ट चालून चालून. पाऊस येतोय, पावसात भिजण्यापेक्षा पटापटा म्हैस घेऊन घरी गेलेलं बरं का नाही का? बारीक यायला लागलाय मोबाईल बी भिजल, ती भिजल, मी पण भिजल. मला आधीच भिजलं की लगेच सर्दी होते, डोकं दुखते. बोला बोलत चला सर्वांनी. काय कमेंट अडकते काय चेक करते एक मिनिट. कमेंट अडकत नाही दादांना, तुमच्या कमेंट येत नाही. शेतकरी राजा अर्जुन शेळके, शेळके दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. काही लाईक केलं, सब केलं ताई. Thank you so much Arjun दादा. आणि विकास दादा, कुठून बोलत आहे ताई? दादा, मी सांगोला तालुक्यातून बोलत आहे, एका खेड्या गावात. खूप दुर्मिळ भाग आहे इकडचा, खूप म्हणजे खूप दुर्मिळ. तुम्ही बघितलं हो का? अगदी डोंगर, खूप डोंगराळ भाग आहे. लय म्हणजे लय. इथं पक्ष्यांना जागा नाही, पण आम्ही राहिलो इथं येऊन. कोणता तालुका? तालुक्यात सांगोला तालुक्यात हो. किती ताई म्हशी आहेत? एकच म्हैस आहे दादा आपली. बारकी पोर आहे तुमची, भाचा भाची छोटी आहेत ना, त्यांना दूध खायलासाठी एकच हाय ठेवले, एकच आपली असावं म्हणून लेकरांना. गाई भरपूर आहेत अर्जुन दादा, गाय भरपूर आहेत आमच्याकडं, म्हैस एकच आहे. आता सध्या म्हैस गाभण आहे ना, म्हणून विकत दूध घेतोय पोरांसाठी. सांगोल तालुक्यात ला तुम्ही? हो विकास दादा, सांगोल तालुक्यातलेच आहे मी. विनोद दादा, गाव कुठलं? पारेगाव विनोद दादा. विकास दादा, सांगोल तालुक्यातूनच आहे मी. आणि संगीताताई हाय म्हणतायत. संगीताताई हाय, लाईव्हमध्ये स्वागत आहे संगीताताई. नवीन आहात, लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुमचं पण चॅनल आहे असं वाटतंय मला. शॉर्ट व्हिडिओ खाली कमेंट टाका, रिटर्न नक्की करेन 12 तासानंतर. ओके. मला तुम्ही नाही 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 मिळू शकत विक दादा, नाही मिळू शकत. भूषण राऊत राजपूत, भूषण राजपूत दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. बोला, बोलत चला, छान कमेंट करत चला. सुरेश दादा, शेळी मोकळं सोडा, बांधू नका, सोडा सोडा. शेळी नाही, शेळी नाही, म्हैस आहे सुरेश दादा.
म्हैस आहे, म्हशीला घरी घेऊन चालले. आज पावसाचं वातावरण झालंय ना, नंतर पावसात भिजत न्यावं लागेल म्हणून आज लवकरच घेऊन चालले बघा. आणि दाजी गेले तुमचे बाहेर गावी, त्यामुळं मला लवकरच जावं लागेल. आणि पिंटू बुरुंगले, माझे गाव घेरडी आहे ताई. हो का पिंटू दादा? अहो मग जवळच्याच गावातून आहे ना तुम्ही. मी पारे गावातून आहे पिंटू दादा. सपोर्ट करणार का शेतकरी ताईला? आणि शेळीला मोकळं सोडा, बांधू नका. नाही बांधत हो. संगीता ताई हा म्हणतात. संगीता ताई नक्की करा. पिंटू दादा नवीन आहात चॅनलवर, चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईव्हला लाईक करा. आणि वेळ भेटला तर शेतकरी ताईला पाऱ्यामध्ये येऊन भेटा. <laughs> नानाजी वगैरे साहेब हाय म्हणतायत. हाय वगैरे साहेब, लाईव्हला लाईक केलंय, thank you so much. आणि राजेश दादा hi, like, thank you so much. विकास दादा, म्हैस किती महिन्याची गाब? म्हैस सातवा महिना चालू आहे म्हशीला विकास दादा. राजेश दादा, श्री स्वामी समर्थ ताई. ताई साहेब, रामकृष्ण हरी. राम हरी राजेश दादा. बोला बोलत चला, लाईव्हला लाईक करत चला. दीदी चहा बिस्किट. <laughs> कशाची चहा बिस्किट खाते लक्ष्मण दादा? अहो काम चालू आहे की आता. आता इथनं कामच चालू झाली. <laughs> हले हले. आणि शिवाजी दादा नमस्कार ताई म्हणतात. लक्ष्मण दादा स्वागत आहे बरं का लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा न सांगता बरं का. आणि शिवाजी दादा नमस्कार ताई साहेब म्हणतात. बोला शिवाजी दादा बोला. आणि नमस्कार तुम्हाला पण. क्रांतिकारी जय भीमानाचा जय शिवराय, येळकोट येळकोट जय मल्हार. बोला राजेश दादा. ताई सर्व दादांना मनापासून नमस्कार. लाईक करा, व्हिडिओ करा, व्हिडिओ शेअर करा, सब करा. ओके राजेश दादा, तुमची कमेंट पिन होते आणि छान, सगळ्यात छान कमेंट केली तुम्ही. छान लाईव्ह, सुंदर लाईव्ह, लाईक करा. Thank you so much Rajesh दादा, मनापासून धन्यवाद तुमचं. मस्तच कमेंट केली. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. PK log दादा आहे का ताई आहे? लाईव्हमध्ये स्वागत आहे ताई दादा, जे कोणी असेल त्यांचं. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. अरे बाबा विनोद दादा, हे काय विनोद पवार ताई म्हणा ताई, चुकून मिस्टेक झाली आहे काय? तुम्ही दुसऱ्या लाईव्हला आलात म्हणून. राम राम न जायच्या वाटेला आलात तुम्ही विनोद पवार दादा. आणि प्रदीप कुमार काळे, कुठं चालली आहेस ग? कुठं नाही चालली ग, कुठं नाही चालले. मग पाणी पाजून आणलं, कुठं कशाला जाते? आणि विकास दादा, विकास दादा काय म्हणताय? दे ना नंबर तुमचा. नाही नाही विकास दादा, नाही हो, देऊ शकत नाही, नंबर नाही मिळू शकत दादा. आणि लाईव्ह वरती तर नाहीच नाही, नंबर देऊ शकत नाही मी दादा.
बाय म्हणतायत. बाय बाय. हाय म्हणतायत का बाय? विनोद इंगोले दादा हाय हाय हायच म्हणतायत बहुतेक. राजेश दादा, तुमचे व्हिडिओ छान असतात, कोटी शुभेच्छा ताई साहेब, रामकृष्ण हरी. Thank you so much Rajesh दादा, असाच सपोर्ट राहू द्या एका बहिणीला. आणि तुषार दादा, किती म्हशी आहेत? एकच आहे तुषार दादा, म्हैस एकच आहे. आणि पिंटू दादा, आज पाऊस आहे का पाऱ्याला? नाही नाही, पाऊस आज नव्हताच तसा, रात्री झालता. आता आबाळा आलंय हो का, आबाळा आलंय आता, पावसाचं वातावरण झालंय म्हणून जनावर आपलं घ्यावं म्हणलं दावणीला. महेश दादा मेडिकल YT, नमस्कार दोघा. महेश दादा, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला सर्व सांगायला विसरते पण बघू शेतकरी ताईला सांगता किती किती जण सपोर्ट करतायत. ठीक आहे. आणि दत्तात्रय दादा, दम भरा आहे ताई, थोडं थांबा. अहो काय कमेंट येते फास्ट, परत हाईट होत आहेत कमेंट, मग काय करू? पायल ताई हाय म्हणतायत. पायल ताई बोला बोला. पायल ताई स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून घ्या पायल. आणि पीके दादा काय म्हणतायत? मी सपोर्ट करणार की subscribe. Okay, thank you so much, मनसे मनापासून धन्यवाद. आणि संजय दादा हाय म्हणतायत, बोला. अहो विनोद दादा, कमेंट ताई करावं. आता किती वेळा सांगू मी तुम्हाला? काय दिसते पार्थ काय बी काय. अय पार्थ बाबा, जागी उलट कशाला तर मडायला आलाय परदेश्या. पायल ताई आणि महेश दादा, नवीन व्हिडिओ टाकली आहे स्क्रीनसाठी, नक्की बघा. स्किनसाठी होय, हो, बघणार बघणार. आणि 12 तासानंतर तुमचा चॅनल असेल तर सब करा गडी करा. पायल ताई काय कळलं नाही. PK like सब हो का? पीके दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये, thank you so much. आणि टीना ताई आलेले आहेत. काय करत आहे आता शेतात काय तुम्ही? शेतात नव्हते, म्हैस आणायला गेलते रानात. टीना ताई आले आत्ता. बोला, नमस्कार आहे, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा टीना ताई. आणि नारायण दादा स्वागत आहे लाईव्ह मध्ये. बोला सर्वांनी. आता शेळ्या सोडते. या छाव, चला छाट. आणि काय काम करता?
बाजीराव दादा काय काम करता म्हणतायत. बाजीराव दादा काम शेळ्या सोडते आता. शेळ्यांना चाराय नको का आता? आणि राजेश दादा, तुमचं गाव ताई साहेब? सांगोल तालुक्यात सलग 55 वर्ष आमदार असलेले भाई गणपतराव देशमुख यांच्या तालुक्यातून आहे दादा. तुम्ही ओळखतच असाल अशी अपेक्षा करते मी. ओतूर जुन्नर तालुका. हो का दादा? Thank you so much. असा सपोर्ट राहू द्या एका शेतकरी ताईला. मनापासून धन्यवाद. आणि विकास दादा, एवढे घाबरल्यामुळे का चाललीस? <laughs> म्हणजे घाबरल्यासारखी बोलते असं म्हणायचं आहे काय? अहो, घाबरल्यासारखी चालली नाही. ती गाय एक मला मारा येते, मला त्याचं लय भ्या वाटतं म्हणून <laughs> असंच, बाकी काय नाही. टीना ताई, शेतातले काम करता का ताई तुम्ही? हो, करते ना, करते. व्हिडिओ बघा, समजेल तुम्ही. करते टीना ताई, तसं काय नाही, नुसते व्हिडिओज बनवत नाही, शेतातले काम पण करते. करायला लागतं, आपण शेतकरी वुमन आहे म्हणल्यावर. आणि सुरेश दादा, लाईव्हला लाईक केलंय 18 number. Thank you so much Suresh दादा. छाट, thank you so much, मनापासून धन्यवाद. नारायण दादा धन्यवाद म्हणताय. धन्यवाद दादा, thank you so much. आणि PK दादा, पायल सरगर कराडमध्ये राहते का? मी पण कराडला राहतो. हो का दादा? म्हणूनच ओळखतायत तुम्हाला टीनाताई, नाही पायलताई. आणि टीनाताई, 16 नंबर मतदान केले ताई. Thank you so much टीनाताई, मनापासून धन्यवाद. असाच सपोर्ट राहू द्या एका शेतकरी ताईला. आणि रामा गायकवाड, रामा दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अगं ताई, तुझं गाव कुठलं ग? रामादादा, माझं गाव आहे सांगोल तालुक्यातलं. आणि लालाजी, आप हमको ज्वाइन KIA, thank you so much. KIA, हाँ किया ना, कब का कर दिया. पिंटू दादा, ताई तुम्ही माने वस्तीवर राहता का? पिंटू दादा, कुठल्या माने वस्तीवर? तळ्याकडच्या माने वस्तीवर नाही, इकडं दर्ग्याच्या पुढच्या साईडला एक माने वस्ती आहे मासाम्याच्या डोंगराकडे, तिकडे राहतो आम्ही पिंटू दादा. आणि तुम्ही कुठे राहता पिंटू दादा? तुम्हाला कुठली माने वस्ती म्हणायचं आहे? कमेंट येऊ द्या तुमची दुसरी. आणि लालाजी दादा हाय म्हणतात, हाय बोला. अशोक दादा हाय म्हणतात, हाय बोला अशोक दादा. सर्वांना विनंती आहे, फालतू कमेंट करू नका. यूट्यूब म्हणजे आपला एक परिवार आहे. सर्वांना विनंती आहे, लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ताईला सपोर्ट करा. हो राजेश दादा.
धन्यवाद मनापासून राजेश दादा. अशा छान छान कमेंट करा, तुमच्याकडून अपेक्षा आहे मला. आणि तू थकल्यासारखे वाटायला लागले. हो ना रामा दादा, थकल्यासारखेच वाटते, कारण थकलीच. म्हैस घेऊन आले, परत नंतर आता शेळ्या सोडल्या, आता बसले एका ठिकाणी. तुम्हाला क्लिअर दिसतंय का ब्लर दिसतंय सर्वांनी सांगा. आणि गणेश दादा हाय म्हणतायत. हाय गणेश दादा, लाईव्हमध्ये लाईव्हला लाईक करा. आणि सुरेश दादा मोबाईलमध्ये कमेंट वाचता वाचता पुढच्या खड्ड्यात पडतात आहे. नाही नाही पडते कशाला, कशाला नाही पडत. <laughs> आणि शेतकरी दादा अर्जुन दादा काय म्हणतायत, थोडा ताई थोडा वेळ हसा ना. बसा म्हणायचंय का हसा म्हणायचं आहे? कमेंट येऊ द्या अर्जुन दादा तुमची, बसलेच आहे. गणेश दादा कुठे राहता? पृथ्वीवर. <laughs> मजाक केला, सांगोल तालुक्यात राहते. आणि लक्ष्मण दादा दीदी तुला दम लागला आहे, घरी जा, पाणी पी नाहीतर चहा घे. <laughs> होय नाही आता गेला दम, ते चालत होते ना फास्ट त्यामुळे होत होतं लक्ष्मण दादा. आता काय नाही, आता मी ठीक आहे. आणि ऑपरेशन झालंय ना त्यामुळे थोडा त्रास होतो, बाकी काय नाही. आणि बाजीराव दादा ताई म्हशी राखत आहेत का? नाही म्हशी राखत नव्हते, म्हैस रानात बांधली होती चरायला, आता घेऊन आले तिला दावणीला बांधलं. आता शेळ्या सोडल्या, आता थोड्या वेळाने एक 5:30 वाजता गया बांधायच्या, पेन ठेवायची, तोपर्यंत तुमचे दाजी येतील, गावाला गेलेत, मग दाजी आले की दूध काढतील. असं करायचं. कामाचं नियोजन पद्धतशीर असतं बरं का, टाइम टू टाइम असतं. टायमात चेंज झाले की मग काय खरं नाही, सगळ्याच कामाचा इस्कूट होतोय ना पुढं. आणि टीना ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you. Rajesh दादा लाईक करा, लाईक करा. हो सर्वांनी लाईक करा. 22च्या पुढं राजेश दादा जातच नाही हो, जरा सपोर्ट करा. आणि प्रदीप कुमार काळे कशाला आलाय तडमडायला, तू जा की, तू जा, तू येऊ नको माझ्या लाईव्हला. आणि टीना ताई सपोर्टिंग कमेंटसाठी thank you, मनापासून धन्यवाद. राजेश ताई सब केलं आहे ताई साहेब, Ramkrishna Hari. Thank you so much Rajesh दादा, मनापासून धन्यवाद. Thank you so much. असाच सपोर्ट आणि तुमचा आशीर्वाद राहू द्या एका ताईच्या पाठीशी. आणि लाईक करत जा तुम्ही, कारण कोणाचीही मला वाईट कमेंट करायची डेअरिंग नाही होणार. ठीक आहे राजेश दादा. आणि विकास दादा म्हैस दाखवा. म्हैस आता दावणीला बांधून रानात आले शेळ्या घेऊन. आता विकास दादा तुम्हाला कशी म्हैस दाखवू? सुरेश दादा नंबर देतो मी ताईचा, कुठे पण उतरा, कुठे पण उतरा. होय बर बर, द्या द्या. राजेश दादालाच फोन करा सगळे, सुरेश दादालाच फोन करा सगळ्यांनी.
आणि टीनाताई, सपोर्टिंग मेसेजसाठी thank you so much, मनापासून धन्यवाद. आणि अजय दादा स्वागत आहे. नाही, अश्विनी ताई स्वागत आहे लाईव्हमध्ये. ताई नमस्कार, श्री स्वामी समर्थ. नमस्कार आशुताई, लाईव्हमध्ये स्वागत आहे. नमस्कार तुम्हाला. अजय दादा काय करते सरू? काय नाही अजय दादा, बसले शेळ्या राखत. रानातली कामं झाली काय? रानातली कामं नाही झाली. भुईमुगाच्या शेंगा आलेत काढायला, परत थोडी मका राहिली तोडायची, नाही तोडली अजून, व्हायचेत कामं. पायल ताई, शिवन्या छान, शिव्या छान देते ओ ताई. हा, मग द्यायलाच लागतात ना पायल ताई, काय करावं, ही असं भडकाव येते तर की कुठनं तर. आणि आशुताई like done, thank you so much आशुताई, धन्यवाद मनापासून. पायल ताई, कराडकडे आहे एक पारे. नाही, ते पारे वेगळं, हे पारे वेगळं. पायल ताई, हे पारे वेगळं. ते कराड सातारकडचं ते पारे झालं, हे पारे डिस्कळ पारे म्हणून ओळखलं जातं. आणि टीनाताई सपोर्टिंग मेसेजसाठी thank you, मनापासून धन्यवाद. अक्षय पाटील, तू रानू मंडल सारखी दिसते. आई, कोण आहे रानू मंडल? मी तर पहिल्यांदाच नाही ऐकलंय. हो का? पण ती लई गोरी छान सुंदर लाली लिपस्टिक लावत असेल, मी तर नाही तशी काय, साधी सिंपल जशी आहे तशीच आहे तुमच्या समोर अक्षय दादा. आणि स्वागत आहे अक्षय दादा लाईव्हमध्ये. लाईव्हला नवीन आहात तुम्ही, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक डन करा आणि एका शेतकरी ताईचे व्हिडिओ सपोर्ट करत चला मला, ठीक आहे. शीतलताई स्वागत आहे लाईव्हमध्ये आणि नमस्कार तुम्हाला. आणि रोहन दादा, <clears throat> Roshan Roshan ताई आहे का दादा आहे का आता नाव तर मला काय कळलं नाही, मला माझ्या माहितीनुसार रोशन ताईच असणार. आणि नाही देऊ शकत, नाही नाही देऊ शकत रोशन ताई, सॉरी हा. आणि निरंजन दादा, मी निरंजन लोखंडे, पुणे, महाराष्ट्र. हो निरंजन दादा, पाठीमागे एकदा तुम्ही लाईव्हला आला होता, ओळखलं मी तुम्हाला. आणि लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. <clears throat> आणि पायल ताई, PK दादा, मी सांगलीची आहे, माझी मावशी आहे विटामध्ये. हो का? बाय, नंतर बोलू. ओके PK दादा, thank you so much, असा सपोर्ट करा. आणि सुधीर सुधीर दादा, ताई गाव कोणतं? दादा सांगोल तालुका, सांगोला गाव आहे. बोला, बोलत चला. हनुमंत जाधव हॅलो म्हणतात. हॅलो हनुमंत दादा, स्वागत आहे लाईव्हमध्ये. आणि सुधीर दादा, तुमचं पण स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तुम्ही दोघांनी पण. आणि रामदादा हाय म्हणतात. हाय दादा, रामदादा स्वागत आहे लाईव्हमध्ये. लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन आहात तुम्ही पण. आणि लक्ष्मण दादा स्वागत आहे लाईव्हमध्ये, हाय म्हणतात, हाय. आणि लक्ष्मण दादा, दोन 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 लक्ष्मण दादा. दीदी त्या बोल, शेतकरी असा बेजार होतो.
शेतकरी बेजार होतं. हा, काम करून करून बेजारच होतो ना. आणि सागर दादा हाय, हाय सागर दादा, लाईव्ह मध्ये स्वागत आहे. सर्वांनी लाईव्हला लाईक करा ना सांगता. मी विसरते बोलायला, पण सर्वांनी तसं करू नका. सर्वांनी लाईव्हला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांचं मनापासून स्वागत आहे माझ्या लाईव्हमध्ये. एका शेतकरी ताईला सपोर्ट करा प्लीज. आणि तुमच्या सपोर्ट शिवाय मी काहीच नाही, ठीक आहे. आणि लक्ष्मणदा काय करेल ग? काय कळलं नाही लक्ष्मण दादा. अजून एक कमेंट येऊ द्या. रामदादा हाय म्हणता. रामदादा बोला. मला वाटलं तळाकडे माने वस्ती. नाही पिंटू दादा.